मी इतकं सगळ्यांसाठी करतो, तरी लोक मला गृहीत का धरतात? खरं तर समस्या तुमच्यात नसते, तर तुम्ही स्वतःला कसं मांडता यामध्ये असते. काही लोक फार मोठे शब्द वापरत नाहीत, पण त्यांची उपस्थिती बोलकी असते. ते ओरडत नाहीत तरी त्यांचं ऐकलं जातं. कारण ज्यांनी स्वतःची किंमत स्वतः ठेवलेली असते, जग कुणालाही आपोआप आदर देत नाही. तो आदर तुमच्या वागण्यातून, तुमच्या मर्यादातून आणि तुमच्या शांत आत्मविश्वासातून तयार होतो. स्वतःची किंमत वाढवणं म्हणजे कुणाला कमी लेखणं नव्हे, तर स्वतःला हलकं न घेणं आहे. आज मी तुम्हाला असे सोपे 7 प्रभावी नियम सांगणार आहे, जे तुम्ही पाळले तर लोक तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहू लागतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःलाच वेगळ्या नजरेने पाहू लागलात. नंबर 1, गरजेपेक्षा जास्त बोलू नका. कारण जास्त बोलणं म्हणजे हुशारी नाही, अनेकदा ते असुरक्षिततेचं लक्षण असतं. मातात बोलणारा माणूस अनेकदा स्वतःच्या शब्दांमध्ये अडकतो, पण शांत माणूस स्वतः परिस्थितीवरती नियंत्रण ठेवतो. शांतता म्हणजे कमजोरी नाही, ती अंतर्गत ताकदीची खूण आहे. अशा माणसाला स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसते, कारण त्याचं वागणं, निर्णय आणि त्या उपस्थिती बरंच काही सांगून जातात. आयुष्यात प्रत्येक गोष्टीवरती प्रतिक्रिया देण्याची गरज नसते. काही गोष्टी शांतपणे सोडून दिल्या तर मन स्थिर राहतं. म्हणूनच शांत माजक बोलणारा माणूस कुठेही गेला तरी त्याचं वजन जाणवतं. तो बोलला नाही तरी त्याची किंमत लोकांच्या नजरेत आपोआप वाढते. नंबर 2, स्वतःचा वेळ कधीच स्वस्त करू नका. कारण वेळ ही तुमची सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. जेव्हा तुम्ही सगळ्यांसाठी सगळ्या वेळी उपलब्ध राहता, तेव्हा लोक नकळत तुम्हाला गृहीत धरू लागतात. त्यांना वाटू लागतं की तुमची वेळ, तुमची ऊर्जा आणि तुमची उपस्थिती यांना काहीच महत्त्व नाही. प्रत्यक्षात मात्र सतत उपलब्ध राहणं हे चांगुलपणाचं नव्हे, तर स्वतःकडे दुर्लक्ष करण्याचे लक्षण असते. स्वतःच्या वेळेला किंमत देणे म्हणजे स्वार्थी होणे नाही, तर स्वतःचा आदर आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या वेळेला मर्यादा घालता, तेव्हा लोकही त्या मर्यादा स्वीकारायला शिकतात. तुम्ही कुणासाठी कधी आणि किती उपलब्ध असाल हे ठरवण्याचा अधिकार तुमच्याकडे असला पाहिजे. स्वतःसाठी वेळ राखून ठेवला तर तुमची मानसिकता शांतता टिकते आणि कामातही गुणवत्ता येते. त्यांच्या वेळेला किंमत दिली तर लोक तुमचं अस्तित्व आणि निर्णय दोन्ही अधिक आदराने स्वीकारतील. नंबर 3, स्वतःची अडचण सगळ्यांना सांगू नका, कारण सगळे ऐकणारे मित्र नसतात. काही लोक तुमचे दुःख समजून घेण्यासाठी नाही, तर त्याचा उपयोग कसा करता येईल यासाठी ऐकतात. आपण अनेकदा मन हलकं करण्यासाठी सगळं बोलून जातो, पण प्रत्येक कान विश्वासू नसतो हे उशिरा लक्षात येतं. काही जण सहानुभूती दाखवतात, तर काही जण अडचणींना कमकुवतपणा समजून तुमच्या विरुद्ध वापरतात. म्हणूनच अडचणी सांगायच्या असतील तर अशा व्यक्तींना सांगा ज्यांनी तुमच्या आधी तुमच्यावरती विश्वासाची किंमत सिद्ध केली आहे. शांतपणे परिस्थिती हाताळणं आणि योग्य व्यक्तीची निवड करणं हीच खरी शहाणपणाची खूण आहे.
प्रत्येक वेळी बोलून प्रश्न सुटत नाही. काही वेळा स्वतःशी संवाद साधणं, विचार करणं आणि योग्य निर्णय घेणे जास्त महत्त्वाचं ठरतं. नंबर 4, प्रत्येक गोष्टीवरती प्रतिक्रिया देणं थांबवा. ही आयुष्यातील खूप महत्त्वाची शहाणपणाची खूण आहे. प्रत्येक टोमणा, प्रत्येक शब्द किंवा प्रत्येक टीका उत्तरासाठी नसते. काही लोक मुद्दाम तुम्हाला अस्वस्थ करण्यासाठी बोलतात, कारण त्यांना तुमची प्रतिक्रिया हवी असते. अशा वेळी लगेच उत्तर दिलं तर तुम्हीच त्यांच्या खेळात अडकता. कधी कधी शांत दुर्लक्ष हे सर्वात जोरदार परिपक्व उत्तर ठरतं. शांत राहिल्याने तुमची ऊर्जा वाचते आणि समोरच्याची ताकद आपोआप कमी होते. प्रतिक्रिया न देणारा माणूस कमजोर नसतो, तर तो स्वतःवर व परिस्थितीवर नियंत्रण ठेवणारा असतो. प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसते. काही वेळा मौनच तुमची किंमत उंची दाखवून देतं. जेव्हा तुम्ही शांतपणे पुढे जाता, तेव्हा लोकांनी समजतं की तुम्ही त्यांच्या शब्दांपेक्षा मोठे आहात. म्हणूनच लक्षात ठेवा, योग्य वेळी दुर्लक्ष करणं ही कमजोरी नाही, तर अंतर्गत ताकदीची आणि आत्मविश्वासाची निशाणी आहे. नंबर 5, स्वतःचा आदर करणं ही आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जग तुम्हाला नेमका तेवढाच आदर देतो जितकं तुम्ही स्वतःला देता. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी समजता, तेव्हा तुमचं वागणं, बोलणं आणि निर्णय यातून ती भावना नकळत बाहेर पडते आणि लोकही तुम्हाला तसंच वागू लागतात. आत्मसन्मान म्हणजे गर्व नाही, तर स्वतःच्या मूल्यांची जाणीव. स्वतःच्या भावना, वेळ आणि मर्यादा यांना महत्त्व दिलं की तुमचा आत्मविश्वास हळूहळू मजबूत होतो. स्वतःला कमी लेखणं थांबा. स्वतःला कमी लेखणं थांबवलं की आयुष्यातली संधी स्पष्ट दिसू लागते. तसंच जग तुमच्याशी वागलं. म्हणूनच आजपासून स्वतःशी आदराने वागा, स्वतः ठेवा आणि स्वतःची किंमत कमी करणाऱ्या सवयींना कायमचा रामराम ठोका. नंबर 6, स्वतःची तुलना थांबवणे हे मानसिक शांततेकडे टाकलेलं सर्वात मोठं पाऊल आहे. दुसऱ्यांच्या यशाशी स्वतःची तुलना करतो, त्यामुळे आपली वाट चुकते आणि समाधान हरवतो. तुमची वाट वेगळी आहे, कारण तुमची पार्श्वभूमी, हडव आणि स्वप्न वेगळी आहेत. म्हणूनच तुमची तीच खरी ओळख आहे. स्वतःची तुलना इतरांशी न करता स्वतःशी करा. खरं तर प्रगती दिसू लागते. हळूहळू स्वतःवरचा विश्वास वाढतो आणि आयुष्यात पुढे जाण्याची ऊर्जा मिळते. नंबर 7, स्वतःवरती सातत्याने काम करत राहणं ही खरी गुंतवणूक आहे. कारण ज्ञान, सवय, विचार या गोष्टी बाहेरून लगेच दिसत नाहीत, पण त्या तुमची किंमत आतून मजबूत करत जातात. लक्ष ठेवणं, विचारांची दिशा सकारात्मक ठेवणं या सवयी हळूहळू तुमचं व्यक्तिमत्व घडवतात. स्वतःवरती काम करणारा माणूस इतरांना दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःला सुधारण्यासाठी प्रयत्न करत असतो. म्हणून त्याचा आत्मविश्वास शांत आणि स्थिर असतो. अशा माणसाला बाहेरून फार काही दाखवावं लागत नाही. त्याची समज, निर्णय आणि वागणूकच त्याची किंमत बोलून दाखवतो. लक्षात ठेवा, दिसणाऱ्या गोष्टी क्षणिक असतात, पण न दिसणाऱ्या गुणांमुळेच तुमचं अस्तित्व दीर्घकाळ लक्षात राहतं. मंडळी, लोक तुम्हाला कसे वागवतात हे तुमच्या शब्दांवरती ठरत नाही, तर तुमच्या वागण्यावरती ठरतं.